लक्ष्मी म्हणजे श्रद्धा, लक्ष्मी म्हणजे समर्पण आणि लक्ष्मी आई म्हणजे समृद्धीचं मूर्तिमंत रूप. आणि या लक्ष्मीच्या कृपेचा वर मिळतो ते वरदलक्ष्मी या व्रतातून. चला तर जाणून घेऊया या शुभव्रताचे महत्त्व आणि त्यामागील भावनिक बळ. वरदलक्ष्मी व्रत हे मुख्यतः श्रावण महिन्यातील शुक्रवारी केले जाते. वरद म्हणजे वर देणारी, इच्छापूर्ती करणारी. पुराणांनुसार एकदा पार्वती मातेने भगवान शंकराला विचारले, हे प्रभो, स्त्रियांना असं कोणतं व्रत आहे ज्यामुळे त्यांच्या कुटुंबात सुख, समृद्धी आणि सौभाग्य सदैव वसंत राहील? तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे देवी, वरदलक्ष्मी व्रत सर्वात प्रभावी आहे. या व्रताच्या कृपेने स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभते आणि संपूर्ण कुटुंबात सुखशांती नांदते. या व्रतामागे असतो एक सुंदर भाव. आई, पत्नी, सून, बहीण, स्त्री कोणत्याही रूपात असली तरी तिच्या मनात एकच इच्छा असते, आपल्या घरात सुख असावं, समृद्धी असावी, कुणाचं वाईट होऊ नये. हीच भावना घेऊन असंख्य स्त्रिया वरदलक्ष्मीचं व्रत करतात. कधी कधी उपवास केल्याने थकवा येतो, पण या दिवशी त्यांच्या चेहऱ्यावर फक्त एकच झळाळी असते, आई लक्ष्मीच्या कृपेची. तर मग हे व्रत कसे करावे ते मी सांगते. या दिवशी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करावे, नवीन वस्त्र परिधान करावे, घरात लक्ष्मी मातेची सुंदर पूजा करावी, तांदुळाने किंवा मातीने कलश तयार करावा, त्यावर नारळ ठेवून त्याची विधिपूर्वक स्थापना करावी. आई लक्ष्मीला साड्या, फुले, गोड अन्न, वरण भात किंवा पुरणपोळी अर्पण करावी. वरदलक्ष्मी हे व्रत एक धार्मिक विधी नाही, तर तो एक संस्कार आहे. तो शिकवतो की स्त्री आपल्या प्रेमाने, श्रद्धेने आणि समर्पणाने घरात लक्ष्मीचं रूप घडवू शकते. घरातले आनंद आई लक्ष्मीच्या कृपेने टिकवता येतात, पण त्यासाठी श्रद्धेची भांडी भरलेली हवीत. तर मग आज या दिवशी एक सण म्हणून नाही, तर मनापासून आपण प्रार्थना करूया. हे लक्ष्मी माते, जिथे अन्न, वस्त्र, प्रेम आणि समाधान नाही, तिथे तुझं चरणस्पर्श हो. सर्वांच्या घरात आनंद आणि धन्यतेची ओसांडून वाहणारी गंगा वाहो. सर्वांना वरदलक्ष्मी व्रताच्या मंगलमय शुभेच्छा.